D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. अंबड परिसरातील शुभम पार्क चर्च समोर एकाचा जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून करून फरार असलेल्या दोन आरोपींसहित दोन विधी संघर्षित तरुणांना पोलिसांनी मुंबई आग्रा हायवे राणेनगर येथून 13 मार्च रोजी रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले. 14 मार्च रोजी दुपारी 4 वाजता अंबड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत माहिती दिली की सुमित सुनील देवरे वय 20 राहणार एकदंतनगर अंबड शिवार यांचा आणि आरोपी अरुण उत्तम वैरागर व प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे यांचा पूर्वी काहीतरी कारणावरून वाद झाला होता. या रागातून आरोपी यांनी सुमित देवरे याला शुभम पार्क चर्च समोर बोलावून घेतले. त्यावेळी धारदार शस्त्राने हल्ला करून सुमित याला जीवे ठार मारले. तसेच शस्त्राचा धाक दाखवून नैतिक मुरलीधर ठाकूर यांची मोटरसायकल बळजबरीने चोरी करून नेली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक घुनावत व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे यांच्यासोबत असलेल्या दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.